डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. श्रीगोंदा तालुक्यातील लोणी व्यंकनाथ गावच्या विकासासोबतच विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी मदतीचा हात पुढे करत सरपंच मनीषा नाहटा यांनी एक प्रेरणादायी पाऊल उचललंय. त्यांनी सरपंच पदाच्या मानधनातून व्यंकनाथ विद्यालयातील तीस विद्यार्थ्यांना सायकलची भेट दिली आहे. या उपक्रमामुळे दूर अंतरावरून शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांची गैरसोय कमी होणार असून विशेषतः गरजू आणि दुर्बल आर्थिक पार्श्वभूमीतील विद्यार्थ्यांना याचा मोठा आधार होणार आहे. या सायकलींचं वितरण जिल्हा बँकेच्या संचालिका अनुराधा नागवडे, सरपंच मनीषा नाहटा आणि सामाजिक कार्यकर्त्या नलिमा थोरात यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राचार्य आनंद पुराणे यांनी केलं. यावेळी ज्ञानदेव मगर, दिलीप काकडे, हनुमंत मगर, बाळासाहेब थोरात, मोहन काकडे, राहुल गोरखे, लियाकत जमादार, संतोष भोसले, पाराजी छत्रे, बाळासाहेब जाधव यांसह मान्यवर आणि ग्रामस्थांची उपस्थिती होती.
आपल्या लोणी गावच्या सरपंच मनीषाताई नाहटा यांनी आम्हा सर्व गरजू मुलींना सायकल वाटप केली. त्यांनी त्यांच्या परगा पगारातून पैसे काढून आम्हा सर्वांना सायकली दिल्या. आमचं घर शाळेपासून पाच ते साडेपाच किलोमीटर आहे. हे आम आम्हाला पाय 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 येत येताना जास्त वेळ लागायचा, परंतु आता सायकल भेट भेटल्यामुळे आम्ही थोड्या वेळात शाळेत येऊ व त्या वेळाचा अभ्यासात उपयोग करू.
प्रथमतः व्यंकनाथ महाराजांच्या चरणी मी कोटिशा वंदन करते. मी सौ मनीषा बाळासाहेब नाहटा, प्रथम लोकनियुक्त सरपंच लोणी व्यंकनाथ. मी सहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी सरपंचपदी माझी निवड झाली आणि आपल्या गावाच्या विकासासाठी या हायस्कूलच्या मुलांचं मुलींचं जे उज्ज्वल भविष्य घडावं, जी मुलं लांबनं वाड्या वस्त्यांवरनं येतात त्यांची एनर्जी जाण्यायेण्यात खूप वेस्ट होती, पायी येणं हे त्यातच ते थकतात. तर त्या गोष्टीचा विचार करून म म म प्रथम हे सांगायचं की माझे जे स्वर्गीय सासरे बन्सीलालजी नाहटा त्यांच्यापासूनच हा वारसा आम्ही जपला आहे की स गरजूंना मदत करणं, ज्याला ज्याची गरज आहे त्याला ते उपलब्ध करून देणं. तसेच माझे मिस्टर प्रवीण कुमार उर्फ बाळासाहेब नाहटा हे तर कायमच सजग असतात सगळ्या गोष्टींना, सगळ्या लोकांना मदत करायला. गोरगरिबांचं कैवारी जो म्हणतो ना ते बाळासाहेब नाहटा असं मी स्वतः अभिमानाने सांगू शकते, कारण त्यांनी ह्या गावासाठी गरीब गोरगरीब लोकांसाठी खूप काही केलं आहे. आत्ता ही सायकल देण्यामागचा उद्देश माझा असा की जे गरजू विद्यार्थी, मी गरीब अजिबात म्हणणार नाही, कारण आपण गरीब श्रीमंत कोणी नसतो, सगळे सारखेच असतो आणि सगळ्यांचा धर्म एक, सर्व धर्मभाव आपण पाळतो.
पण गरजू का म्हणते की का त्यांना खरंच गरज होती की ते लांबनं येत होते, त्यांची एनर्जी येण्या जाण्यातच वेस्ट होत होती. तर त्यांची ही एनर्जी चांगल्या कार्यात अभ्यास करायला, त्यांचं भविष्य उज्ज्वल घडण्यासाठी व्हावी, त्यासाठी मी या गरजू विद्यार्थ्यांना ही सायकल माझं जो मानधन आहे त्याच्यातनं मुलांना वाटप केलं आहे आज. आणि मी शाश्वती देते की ही जी मुलं आहेत, म्हणतात ना मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, तर त्या हिशोबाने मी तुम्हाला सांगते की ही जी मुलं आहेत त्यांचं भविष्य एकदम उज्ज्वल घडवतील आणि त्यांच्या आईवडिलांचं, गुरुजनांचं, लोणी गावाचं नाव शिखरावर पोहोचतील. ही माझी म्हणजे अगदी मनापासून इच्छा पण आहे आणि मी तुम्हाला शब्द पण देते. त्यासाठी मला ह्या गरजू विद्यार्थ्यांची मदत करायची होती, ती केली. आणि ह्या सगळ्या मदतीमध्ये माझ्या नवऱ्याचा सिंहाचा वाटा आहे की त्यांनी मला प्रत्येक गोष्टीला सहकार्य केलं आणि प्रत्येक गोष्टीला वाव पण दिला. त्यांचं पण मी मनापूर्वक आभार मानते. आणि शिक्षक वर्ग यांचं तर गुरुजन तर पाहिजे, कारण गुरुशिवाय आपल्याला वाट कोणी दाखवत नाही. ते एक वा ओळ म्हणते मी, गुरु बिन कोण बतावे बाट, बडा बिकट यमघाट, गुरु बिन कोण बतावे बाट. जर आपल्या आयुष्यात गुरु नसेल तर आपल्याला कुठलाही मार्ग व्यवस्थित सापडत नाही. प्रथमतः आपले आईवडील आपले गुरु आणि दुसरे गुरु म्हणजे आपले शिक्षक असतात. आपणही त्या गुरुजनांचा आदर ठेवून आज ह्या पदाला पोहोचले, तसेच हे विद्यार्थी पण पोहोचतील अशी मी आशा बाळगते.
आमचं लोणी व्यंकनाथ जे विद्यालय आहे, या विद्यालयामध्ये ग्रामीण भागातल्या मुलींना वाड्या वस्त्यातून, शेतामधून जो शाळेत येण्यासाठी त्रास होतो तो समजून लोणी गावच्या सरपंच मनीषाताई नाहटा आणि त्यांच्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी आज आमच्या तीस विद्यार्थ्यांना सायकल वाटप केला. या कार्यक्रमासाठी ग्रामस्थ, नागवडे सहकारी साखर कारखान्याचे संचालक, आमचे मुख्याध्यापक, शाळेचा सर्व स्टाफ आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुलींचा शिक्षणाचा दर कमी झालेला आहे, मुलींचा दर कमी झालेला आहे आणि त्यांना शिक्षणात अडचणी येऊ नयेत. ग्रामीण भागातून वाड्या वस्त्यांवरून मुलगी गावात येत असताना सुद्धा खूप अडचणींना सामोरे, आजच्या परिस्थितीमध्ये खूप अडचणींना सामोरं जावं लागतंय. काय काय घडतंय आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळं सायकल असल्यानंतर त्यांना जायला यायला त्रास होऊ नये यासाठी शासनाने सुद्धा तीन किलोमीटरच्या पेक्षा लांब असेल तर सायकल द्यावं असा एक नियम आहे आणि तो आमच्या लोणी ग्रामपंचायतच्या सरपंचांनी त्यांनी लक्षात घेऊन आपल्या विद्यार्थ्यांना सायकल वाटप केलं. यासाठी मला शाळेने आमंत्रित केलं, त्यामुळं मी आज इथं आले होते. आपलं सर्वांचं, मीडियावाल्यांचं, संस्थेचं आणि ग्रामपंचायत लोणी व्यंकनाथ आणि सरपंचताई मनीषाताई नाहटा यांचं मनापासून आभार मानते.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निसार शेख यांनी केलं, तर सर्वांचे आभार सायली गायकवाड यांनी मानले. हा सामाजिक उपक्रम समाजात सामाजिक बांधिलकीची जाणीव निर्माण करणारा ठरत असून इतरांसाठी देखील प्रेरणादायी आहे. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.